नमस्कार, आज आपण सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिलोत्तमा म्हणजेच अभिनेत्री सुलेखा तळवलकर यांच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. सुलेखा तळवलकर या सावळ्याची जणू सावली या मराठी मालिकेत अतिशय उत्कृष्ट भूमिका साकारत आहेत. सुलेखाजी या दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री स्मिता तळवलकर यांच्या सुनबाई आहेत. सुलेखाजी यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. नुकतंच त्यांनी आपल्या कुटुंबाचा फोटो सोशल मीडियावर अपलोड केला आहे. या फोटोमध्ये सुलेखाजी यांचे पती अंबर तळवलकर आपल्याला दिसून येतील. अंबरजी हे व्यावसायिक असून त्यांच्या स्वतःच्या जिम्स आहेत. हा फोटो शेअर करत सुलेखाजी म्हणतात की, चाहत्यांच्या आग्रहाखातर कुटुंबाचा एकत्र फोटो. या फोटोमध्ये त्यांचा मुलगा आर्य व मुलगी टिया देखील दिसून येत आहेत. टिया ही देखील एक लोकप्रिय सोशल मीडिया स्टार आहे. तर त्यांचा मुलगा आर्य हा वडिलांप्रमाणे जिमचा कारभार सांभाळतो. तर तुम्हाला सगळ्यांना सुलेखा तळवलकर आवडतात का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.